अटल करंडक एकांकिका जी स्पर्धा आहे, तर आज आपल्या पूर्ण नाट्य कलावंतांना आणि नाट्यरसिकांना आज काय संदेश देणार आपण?
नमस्कार, मी अमोल ठाकूर. मी नाट्यरंग जळगाव ही संस्था चालवतो जळगावमध्ये आणि गेल्या सहा सात वर्षापासून आम्ही या कामात सक्रिय आहोत. एकांकिका असो, बालनाट्य असो, दोन अंकी नाटक असो किंवा विविध प्रयोग असो, जे परफॉर्मिंग आर्ट्स आहे यामध्ये आम्ही सक्रिय आहोत. परंतु आणखीन एक संधी जी आपल्याला श्री रामशेष ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत जे काही आपलं अटल करंडक आहे, जे पनवेलला त्याची अंतिम फेरी जी होत असते ती एकांकिका स्पर्धा आहे आणि अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार अशा स्वरूपात ही साजरी होत असते. आणि या साजऱ्या होत असणाऱ्या या एकांकिका स्पर्धेची प्राथमिक फेरी आपल्या जळगावात होऊ घातली आहे, जी आज होती आणि अजूनही चालू आहे. अद्याप तीन चार एकांकिका संपलेल्या आहेत आणि पाच सहा एकांकिका पुढे आहेत. तर एकांकिकामध्ये काय आहे माहिती आहे का, की प्रत्येक हौशी असो, महाविद्यालयीन असो किंवा एक उत्स्फूर्त नट असो किंवा एक टेक्निकल नट असो, टेक्निकल काम करणारा व्यक्ती असो, तर या सगळ्यांचा मेळ आपण एकांकिकेमध्ये बघू शकतो बघा. तर आपण अभिनय करावा, आपण काहीतरी संगीत करावं, आपण काहीतरी गावं किंवा मग आपण काहीतरी लिहावं, आपण काहीतरी माझं विजन क्लिअर आपण डिरेक्ट करावं, तर ही सगळी या सगळ्या ज्या गोष्टी एकत्रितपणे आपण एकांकिका स्पर्धांमध्ये त्याचा उपयोग करू शकतो. म्हणून अशीच एक स्पर्धा आहे अटल करंडक, मोठं बक्षीस आहे. बक्षिसाच्या निमित्ताने का होईना की बरेच संघ यामध्ये महाराष्ट्रभरातून समाविष्ट होतात आणि जळगावमध्ये आज आपल्याकडे प्राथमिक फेरी होते, तिच्यात अकरा एकांकिका आपल्या इथे सादर होणार आहे. माझ्याही दोन एकांकिका इथे सादर झाल्या आहेत. तर मी सर्वांना, सर्व कलावंतांना जे हौशी आहेत, जे ज्यांना आपली कला कुठेतरी सादर व्हावी असं वाटतं, त्यांनी त्यांना मी आवाहन करेल की नक्की तुम्ही अशा स्पर्धांमध्ये सहभागी सहभाग घ्यावा किंवा स्पर्धांमध्ये सहभाग नसेल किंवा तर तुम्ही किमान आपण कुठल्या तरी एका संघाशी जुळून आपण आपली कला कुठेतरी सादर व्हावी या उद्देशाने काम केलं पाहिजे. आपण घरात बसून आपण आपल्या कलेला दडपत आहोत, ती कला कुठेतरी बाहेर उभारी तिला मिळाली पाहिजे, म्हणून आपण सादर व्हा, कुठेतरी सादर व्हा. तीच संधी आपल्याला अटल करंडकने दिलेली आहे. आणि आज खूप मजा आली, आपण या स्पर्धेमध्ये दोन एकांकिका सादर केल्या आणि आणखीन बऱ्याच एकांकिका आहेत. मी अजूनही आवाहन करेल सगळ्यांना की त्यांनी एकांकिका बघण्यासाठी इथे यावं. वा वा वाचनालय. Thank you.